महाराष्ट्रातल्या तिसऱ्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका होणार आहे या निवडणुकाचा जर आपण विचार केला तर निश्चितच काही मतदारसंघ आपल्या पुढे येतात. त्या मतदारसंघावर वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या मुद्द्यांसहित आपण चर्चा करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून बारामती या लोकसभा मतदारसंघाविषयी आपण बोलणार आहोत. आता baramati Loksabha मतदारसंघ गेल्या 1.5-2 महिन्यापासून मोठा चर्चेत आहे. इथं नेमकं समीकरण काय असणार आहे, इथलं गणित काय असणार आहे याबाबत सगळीकडे बोलणं झालं, पण आल्या दिवशी इथलं समीकरण बदलायला लागली आहेत. आल्या दिवशी इथं ज्या सभा होत आहेत त्या सभांमुळे कुठेतरी नागरिकांचं मत जे आहेत मागंपुढं होत आहे आणि या सगळ्या समीकरणात नेमकं कोण जिंकतंय आणि कोण हारतंय हा प्रश्न निश्चितच सगळ्यांसमोर उभा राहतो. आता या संदर्भात विचार करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यावे लागेल की इथं एकंदरीत जर आपण मतदार पाहिला आणि त्या मतदारांचं जर मत पाहिलं तर कुठेतरी सगळी समीकरणं लक्षात घेता आपल्याला असं दिसून येतंय की इथलं जे वातावरण आहे ते कुठेतरी सुप्रिया सुळे यांच्याकडे वळणार आहे. सुप्रिया सुळेंचा एक वेगळा प्रभाव या मतदारसंघात दिसून येतोय. याच्या पाठीमागं वेगवेगळी कारणं आहेत, ती कारणं कोणकोणती तेही आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. यामधलं सगळ्यात मोठं कारण आपल्याला समजून घ्यावं लागेल ते म्हणजे शरद पवार यांचं जे वर्चस्व आहे पहिल्यापासून बारामतीवर, म्हणजेच बारामतीच्या राजकारणात आतापर्यंत त्यांनी घेतलेल्या भूमिका असतील, केलेले काम असतील आणि सोबतच कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते आणि सर्वसामान्य नागरिक यांच्यासोबत त्यांचा जो एक पहिल्यापासूनचा जो संबंध आहे, ऋणानुबंध आहे, तो निश्चितच कामं येणार आहे. आणि ज्यांच्यासाठी शरद पवारांनी कामं केलेली आहेत तो जो मतदार आहे तो निश्चितच एक निष्ठावंत म्हणून त्यांच्या पाठीमागे उभं राहील असे बोलले जाते. आता हे सगळं समीकरण पाहिलं तर अजित पवार यांनी जी भूमिका घेतली ती भूमिका बारामतीतल्या स्थानिक पातळीवरच्या राजकारणाचा विचार केला तर तिथल्या नागरिकांना ही पटलेली नाही असंही बोलण्यात येतं आहे. आता असं जर बोलण्यात येत असेल, असं मत तिथले स्थानिक नेते, नागरिक आणि पदाधिकारी जर ठेवत असतील, निश्चितच सुप्रिया सुळे यांच्यासाठी एक पोषक वातावरण तयार होतं. यातला दुसरा मुद्दा लक्षात घेण्यासारखा असा आहे की जो काही अजित पवार यांच्यासोबत जो एक वर्ग आहे जो मतदानाच्या म्हणजे सगळ्या प्रचाराची मोहीम राबवतो आहे, प्रचारात सक्रिय आहे, त्या सगळ्यांचा विचार केला तर कुठेतरी तो एक वेगळा असा वर्ग आहे ज्यासाठी सर्वसामान्य नागरिक ज्यांना कंटाळला आहे असे जे लोक आहेत ते सध्या अजितदादा पवार यांच्यासोबत आहेत असं बोललं जात आहे. म्हणजे जे काही प्रचार मागे महाविकास आघाडीकडून करण्यात आला की मलाई गँग वगैरे हे जे उल्लेख करण्यात आला, ही जी गँग आहे किंवा हे जे लोक आहेत ते अजित पवारांकडे आहे आणि या लोकांना कुठे न कुठे सर्वसामान्य माणूस वैतागला आहे असं एक समीकरण दिसून येतं आहे. म्हणजे निश्चितच आता हे समीकरण जर पाहिलं तर अजित पवार यांच्याकडे किती लोक वळतील याच्याबद्दल कोणतंही ठोस मत कोणालाही सांगता येणार नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं ज्या सुनेत्रा पवार आहेत त्यांचं स्वतःचं असं काही वेगळं स्थान नाही किंवा स्वतःचं असं काही काम नाही. म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या पाठीमागे त्यांच्या कामाची पावती आहे, त्यानंतर शरद पवार यांच्या कामाची पावती आहे. पण इथं एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की सुप्रिया सुळे स्वतःच्या कामावर मतं मागते, तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांना अजितदादा पवार यांच्यामुळं मतं मिळणार आहेत. म्हणजे हा जर फरक पाहिला तर निश्चितच सुप्रिया सुळे या समीकरणातही सरस ठरताना दिसतात. यामध्ये पुढचा एक महत्त्वाचा पॉईंट असा ठरतो की जिथं जिथं सभा होती, म्हणजे मतदारसंघातले वेगवेगळे जर आपण गावं पाहिली, विधानसभा क्षेत्र पाहिले तर तिथं असं दिसून येतं आहे की जिथं जिथं सभा होती आहे तिथं अजित पवार हे एक वेगळं बोलताना सांगताय की जर आपली सत्ता आली नाही किंवा आपला उमेदवार आला नाही तर हे काम होणार नाही, किंवा उमेदवार आला तर मोदी साहेबांना डायरेक्ट असं सांगता येईल. म्हणजे एकंदरीतच काय एक भीती घालवण्याचं काम सर्वसामान्य मतदारांवर केलं जात आहे का अशी शंका उपस्थित होते आणि याच्याच विरोधात भूमिका घेण्याचं बऱ्याच ठिकाणी मतदारांनी मनाशी ठरवलं आहे असंही बोललं जात आहे. यात शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा एक वाटतो की इथं एक भागवत म्हणून जे उमेदवार उभे आहेत, जे OBC समाजाचं प्रतिनिधित्व करतात, ते निश्चितच मोठ्या प्रमाणात मतं खाऊ शकतात आणि ती मतं अजित पवार यांची असू शकतात असंही बोललं जातं आहे. म्हणजे ही एकंदरीत समीकरणं पाहिली, पाण्याचा जो काही धरणाचा प्रश्न अजितदादांनी लावून धरला होता किंवा इथून पाणी भेटणार नाही, धरणातून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पाण्याचा त्रास होऊ शकतो, हे सगळं जे बोलणं आहे किंवा विकासात्मक मुद्द्यांचं जे काही बोलणं आहे की आपला उमेदवार आला की त्याचा फायदा होईल, लोकांना कदाचित याची माहिती असावी की कदाचित अजितदादा निवडून आले नाही तर ते जे कामं आहेत, जे पाण्याचा प्रश्न आहे तो थोडासा उशीर होऊ शकतो, पण होईल नक्की. आता हे जर समीकरण लक्षात घेतलं तर कुठेतरी सुप्रिया सुळे यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो एक वेगळा पाहिला जातोय. यात सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा पुन्हा आणखी आपल्याला विचारात घ्यावा लागेल, तो म्हणजे असंही बोललं जातं आहे की शरद पवार यांची ही शेवटची निवडणूक आहे आणि शेवटच्या निवडणुकीत पराभव त्यांच्या माथी लागलेलं बारामतीच्या जनतेला रुचणारं नसणार आहे. त्यामुळे बारामतीची जी जनता आहे ती या शेवटच्या निवडणुकीत त्यांच्यासोबत उभी राहणार आहे असंही बोललं जातं आहे. आता एकंदरीत समीकरण पाहिलं तर बारामतीत सुप्रियाताई सध्या तरी सरस ठरतायत असं दिसून येत आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.